नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टक्केवारी म्हणजेच पर्सेंटेज. छत्तीसशेचे दहा टक्के म्हणजे किती? तर पहा, छत्तीसशेचे दहा टक्के कसे काढायचे? छत्तीसशे म्हणजे पूर्ण शंभर टक्के मानू आणि आपल्याला काढायचे किती? दहा टक्के. तर दहा टक्के म्हणजेच एक्स मानू. ओके, आता यांचा तिरकस गुणाकार करू. एक्स इक्वल टू छत्तीसशे गुणिले दहा भागिले शंभर. आता झिरोला झिरो गेला, त्यानंतर राहिलेल्या संख्येचा गुणाकार छत्तीस गुणिले दहा तर तीनशे साठ. तर छत्तीसशेचे दहा टक्के म्हणजे तीनशे साठ. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रश्न, पंचवीसशेचे पाच टक्के म्हणजे किती? असेच आन्सर काढून तुमचे आन्सर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks.